मित्रांनो, समजा तुम्हाला एखादं मोठं झाड तोडायला तीस दिवस दिले तर कधीपर्यंत होईल? बहुतेक तरी तिसाव्या दिवशी काम होईल, नाहीतर त्यानंतरच. समजा तेच काम करायला दहा दिवस दिले तर नक्कीच ते दहाव्या दिवशी किंवा अकराव्या बाराव्या दिवसात पूर्ण होईल. परीक्षेला दोन महिने असताना तुमचा अभ्यास कधी झालाय? नाही, बरोबर ना? यालाच म्हणतात पार्किन्सनचा सिद्धांत. असं का होतं तर? जेव्हा आपण विचार करतो की एखाद्या कामासाठी आपल्याकडे पुरेसा वेळ आहे, तेव्हा मेंदूतील काही रसायने आपल्याला सांगतात की अजून पुरेसा वेळ आहे, आपण नंतर करूयात, आणि मधल्या वेळेत आपण चालढकल करतो. आपल्याकडे एक म्हण आहे, बुडाखाली आग लागणे. तसं आपण धावत सुटतो आणि सगळं तन मन धन लावून आपले काम पूर्ण करतो. तेव्हा एखादं काम पूर्ण करायचं असेल तर तीन गोष्टी कायम लक्षात ठेवा. पहिली, काम किती कमीत कमी वेळात होईल त्यानुसार डेडलाईन ठरवा. दुसरं, एखाद्या कामाला भागांमध्ये आणि दिवसांमध्ये डिस्ट्रीब्यूट करा. जसं दोन दिवस कुऱ्हाडला धार लावायला, दोन दिवस फांद्या, दोन दिवस खोड आणि दोन दिवस मुळे तोडायला. म्हणजे तीस दिवसाचं काम फक्त दहा दिवसात पूर्ण होईल. आणि तिसरं म्हणजे एका वेळी एकच काम करा.